राखीपासून संवेदनशीलतेपर्यंतचा प्रवास, विद्यार्थिनींच्या हस्ते समाजशील सण. शेळगावच्या विद्यार्थिनींच्या हातून घडलेला एक सामाजिक उपक्रम. प्रेम, आपुलकी, सृजनशीलता आणि बांधिलकी यांचा सुंदर संगम. पाचशे राख्यांची केली निर्मिती. रक्षाबंधनाच्या निमित्ताने शेळगावच्या सुहाना व्यवसाय शिक्षण केंद्रात एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. प्रवीण मसालेवाले ट्रस्ट, पुणे यांचे अर्थसहाय्य आणि पाबळ विज्ञान आश्रम यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. श्री शिवशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणिकबाबा विद्यालयातील मुलींनी दोरे, मणी, कागद, झिलमिल वस्तू वापरून तब्बल पाचशे आकर्षक राख्या तयार केल्या. पण विशेष म्हणजे या राख्या केवळ प्रदर्शनापुरत्या नाहीत. त्या माजी सैनिक, अनाथ, अपंग व गरजू बांधवांच्या मनात एक वेगळीच आपुलकी निर्माण करणार आहेत. राखी बनवताना खूप आनंद झाला. पण जेव्हा माजी सैनिकांच्या हातात ती राखी बांधली जाईल, तो क्षण खूप खास असेल. माझ्या हातून ही छोटीशी भेट घडते याचा अभिमान वाटतो, अशी भावना श्रद्धा हिने यावेळी व्यक्त केली. मी केवळ राखी तयार करणं नाही, तर समाजासाठी काहीतरी देणं शिकले. अशा अनुभवांमधून खऱ्या अर्थानं शिकणं होतं, असे श्रावणी हिने सांगितले. मुख्याध्यापक पांडुरंग कुमटकर, उपक्रम समन्वयक सतीश शिंगाडे आणि कोऑर्डिनेटर दीपिका मोरे यांचे मोलाचे मार्गदर्शन या उपक्रमास लाभले. किशोर क्षीरसागर आणि हर्षवर्धन शेंडकर यांचेही बहुमूल्य सहकार्य लाभले. संस्थापक अध्यक्ष सुभाषराव मोरे यांनी विद्यार्थिनींच्या सृजनशीलतेचे व सामाजिक जाणीवेचे भरभरून कौतुक केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, राखी तयार करताना केवळ कौशल्य नव्हे, तर प्रेम, आपुलकी आणि संवेदनशीलता गुंफली जाते. हीच खरी शिक्षणाची दिशा आहे. हा उपक्रम हे सिद्ध करतो की शिक्षण हे केवळ पुस्तकापुरतं मर्यादित नसतं, तर समाजाशी जोडलेलं असावं लागतं. शेळगावच्या मुलींनी हे कार्य करून दाखवलं आहे. आपुलकीने विणलेली राखी प्रेमाचा धागा बनून हजारो मनांना जोडते. Tarun Garjana News साठी राहुल शिंदे, धाराशिव.
अ, शिवशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ अ, शेळगाव संचलित माणिकबाबा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेळगाव या विद्यालयामध्ये संस्थेच्या सहकार्यातून आणि या ठिकाणी अ, प्रवीण मसालेवाले ट्रस्ट पुणे.
यांच्या अर्थसहाय्यामधून, त्याचबरोबर पाबळ विज्ञान आश्रम पाबळ यांच्या तांत्रिक सहाय्यामधून आपण या आपल्या विद्यालयामध्ये सुहाना व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे. या सुहाना व्यवसाय प्रशिक्षण केंद्रामध्ये गृह, आरोग्य, कला, अभियांत्रिकी, शेती अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्यावसायिक उपक्रम या व्यवसाय केंद्रामार्फत सुरू करण्यात आलेले आहेत. त्यातीलच कलेच्या माध्यमातून या ठिकाणी आज आपल्या विद्यालयामध्ये रक्षाबंधनाच्या निमित्त आपण या विद्यालयातील मुलींनी स्वतः राखी राख्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत आणि याच राख्या या विद्यालयातील असणारे अनेक भाऊ आहेत, कुणाला बहीण नसेल आणि अशा भावांना देखील या सुहाना व्यवसाय केंद्रामधून ज्या काही राख्या तयार झालेल्या आहेत त्या राख्या आणि वृक्षांना देखील राख्या बांधण्याचं काम या राख्यांच्या माध्यमातून आपण विद्यालयामार्फत करणार आहोत. तर आज जवळपास या ठिकाणी यांना प्रशिक्षण देणाऱ्या असणाऱ्या या मोरे मॅडम आणि या असणाऱ्या या मुली यांनी जवळपास आज दोन दिवस झालं या ठिकाणी पाचशे राख्यांची निर्मिती केलेली आहे आणि त्यांना व्यवसायाचं प्रशिक्षण या विद्यालयामधून देण्यासाठी या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष भाऊ मोरे, त्याचबरोबर त्यांचे सर्व असणारे पदाधिकारी यांनी खूप मोलाचं असं सहकार्य करून हा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळं आज ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांना मुलींना या ठिकाणी व्यवसायाचं शिक्षण आपल्या या माणिक बाबा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामधून मिळू लागलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी या श्री शक श्री शिवशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ शेळगाव आणि माणिक बाबा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेळगाव यांच्या वतीनं या प्रवीण मसालेवाले ट्रस्ट पुणे, त्याचबरोबर तांत्रिक सहाय्य करणारे पाबळ विज्ञान आश्रम पाबळ यांचं आम्ही खूप खूप असं आभारी आहोत. धन्यवाद.
व्यवसाय प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे आणि या केंद्राच्या अंतर्गत आपण राख्या बनवणे हा उपक्रम इयत्ता सहावी व सातवीच्या मुलींना आपल्या विद्यालयामध्ये अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी तो राबवत आहेत आणि त्यांना मार्गदर्शन म्हणून आपल्याच विद्यालयाच्या यांनी बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे व समन्वयक म्हणून आपल्या विद्यालयाचे श्री सिंगाडे एस एम सर तसेच या सहावी सातवीच्या मुली अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी राख्या बनवत आहेत आणि या राख्याचा उपयोग उद्या रक्षाबंधनानिमित्त आपल्या विद्यालयातील मुलांसाठी ह्या राख्या आपण त्या ठिकाणी मुलांना बांधणार आहोत.
तसेच गावामध्ये जे काही माजी सैनिक असतील आणि काही अंध अपंग असतील तर त्यांना देखील या विद्यालयाच्या विद्यार्थिनी राख्या बांधणार आहेत. त्याचबरोबर वृक्षारोपणाचं महत्त्व समाजाला समजून सांगत असताना झाडांची देखील आपण सेवा केली पाहिजे, वृक्षाचं जतन केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण वृक्षांना देखील राख्या बांधण्याचा उपक्रम आपण उद्याच्याला आयोजित करणार आहे. तत्पूर्वी आपल्या विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींना इथं अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थिनीचं तसेच सर्व शिक्षकांचं, मार्गदर्शक शिक्षकांचं मी विद्यालयाचा मुख्याध्यापक श्री कुमटकर पी एस मी सर्वांचं भरभरून कौतुक करतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो. Thank you. व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं मी प्रवीण मसालेवाले ट्रस्ट पुणे यांचे शतशः ऋणी आहे व त्यांचं देखील मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी कार्यासाठी मी विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.